छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल, काष्टी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक लोकार्पण सोहळा हा आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्या शुभहस्ते होणार आहे. याच लोकार्पण सोहळ्यास मालेगाव शहरातील समस्त गवळी समाज बांधव हे हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार आहे, अशी प्रतिक्रिया गोविंदभाऊ गवळी यांनी दिली आहे.
जय भवानी! दादा भुसे, आगे बढ़ो! जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल काष्टी येथे माननीय नामदार दादाभाऊ भुसे यांनी जे विज्ञान संकुल उभा केलेलं आहे, त्या विज्ञान संकुलाच्या उद्घाटनाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दोघी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, धनंजयजी कृषी मंत्री धनंजय मुंडे, गुलाबराव पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, सर्व उत्तर महाराष्ट्रातले आमदार खासदार तेथे येणार आहे. आणि आता या आपल्या येणाऱ्या विधानसभेचा प्रचारचा नारळ काष्टी या सभेत होणार आहे. त्यासाठी आम्ही इथं सर्व शिवसैनिक त्या कार्यक्रमात निघणार आहोत. या कार्यक्रमाला आमचा गवळीवाडा, चिखलकरवाडी, मोहन टाकी परिसर यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे. जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुले यांचा, शिवाजी अप्पाचे.
हॅलो.